10वीच्या नापास विद्यार्थ्यांसाठीचे विशेष वर्ग घेण्याचे सक्ती मागे घ्यावी, शिक्षक संघाची मागणी. सन 2023 ते 24 सालातील 10वीच्या बोर्ड परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी शालेय शिक्षण व साक्षरता विभागाच्या प्रधान सचिवांनी दिनांक 13 मे पासून विशेष वर्ग आयोजित करण्याच्या सूचना माध्यमिक शाळा शिक्षकांना दिल्या आहेत. यंदा लोकसभा निवडणुकीची जबाबदारी, 10वी परीक्षा मूल्यमापनाची कामे अशी अनेक कामे नुकत्याच उन्हाळी सुट्टीत केली आहेत. त्यातच 10वी परीक्षेचा निकाल लागताच पुन्हा दिनांक 13 मे पासून 10वी नापास विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्ग असा आदेश दिल्याने सुट्टी कालावधीत वैद्यकीय उपचार, लग्नकार्य, कौटुंबिक सहली व पूर्वनियोजित कौटुंबिक कामासाठी शिक्षक गेलेले असल्याने विशेष वर्गासाठी उपस्थित राहणे शक्य नाही. केवळ 14 दिवस उन्हाळ्याची सुट्टी असताना शालेय शिक्षण व साक्षरता विभागाच्या सचिवांना हा आदेश मागे घ्यावा, अशा मागणीचं निवेदन कर्नाटक माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना नुकताच देऊन केली आहे. निवेदन देताना राज्य कार्याध्यक्ष अरुण शहापूर, राज्य अध्यक्ष संदीप बुद्धिहाळ व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.